जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीमधील भारताचे कम्युनिस्ट पक्ष पार्टी मार्क्सवादी यांच्याकडून स्मार्ट मीटर काढून घेण्याबाबत वाढीव बिल आलेले वीज बिल माफ करण्याबाबतचं लेखी निवेदन माननीय कार्यकारी अभियंता Ichalkaranji division station road Ichalkaranji यांना देण्यात आलं. निवेदन देतेवेळी कॉम्रेड भरत कांबळे, सेक्रेटरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पार्टी इचलकरंजी, स्मार्ट मीटर काढून घेण्याबाबत व वाढीव वीज बिल माफ करण्याबाबतचं निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी येथील कामगार वस्तीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं ठीक माननीय पंतप्रधान मोदी यांचे मित्र असलेले गुजरातच्या अदानी कंपनीला दिला, ज्याचे स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसलेली आहेत, त्यांचे वीज बिल दुप्पट आणि तिप्पट आले आहेत. आपले मुख्यमंत्री फडणवीस यांनी अधिवेशनात स्मार्ट मीटर सक्ती करणार नाही असं आश्वासन दिलं होतं. मात्र लोक घरात नसताना, कामावर गेले असताना, त्यांची जुनी मीटर चांगली असताना सुद्धा आपले अधिकारी आणि ठेकेदारांचे कामगार परस्पर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवले. त्याला अनेक भागातील नागरिकांनी विरोध केला. काही ठिकाणी लाल बावट्यांनी हस्तक्षेप करून बसलेले मीटर पुन्हा काढून टाकण्यास भाग पाडले. आज शहरातील अनेक वीज ग्राहक भाजप सरकारच्या नावाने शिव्या छाप देत आहेत. लोकांचे विरोध पाहून भाजपने दहा टक्के वीज बिलामध्ये सवलत देण्याची घोषित केली आहे. मात्र स्मार्ट मीटर बसवल्याने वीज बिल दुप्पट तिप्पट वाढणार आणि सरकार फक्त दहा टक्के सवलत देणारे म्हणजे शंभर रुपये बिल फडणवीस दहा रुपये देणार ही स्मार्ट मीटरला संपूर्ण महाराष्ट्रातून विरोध पाहून घेतलेला निर्णय आहे आणि लोकांचाही विरोध मोडून काढण्यासाठी ही सवलत फडणवीस सरकार देत आहे. म्हणून आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि जनतेच्या वतीने मागणी करीत आहे की आम्हाला स्मार्ट मीटर नको, आमची जुनी मीटर आम्हाला बसवून द्या, असं निवेदनामध्ये म्हटलं. यावेळी कॉम्रेड भरत कांबळे, शहर secretary comrade Sada Malabade, Bhauso Kasbe, comrade Dhanaji Jadhav, comrade Parvati Mhetre, Sampada Koli, Vilas Gavad, Ramchandra Sodate, Noor Mohammad Belkude, Subhash, comrade Datta Mane, comrade Kumar, comrade Yasin Bhai इत्यादी कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात अंमलबजावणी करावी, तसे न झाल्यास आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी, अशी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. कोल्हापूर जिल्हा सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.